श्रीमान योगी भाग तिसरा. आपण ऐकत आहात शिवचित्र छत्रपतींची गाथा. सकाळी वाड्यासमोर जाधवरावांचं घोडदल उभं होतं. भोसल्यांची कुमकही एका बाजूला उभी होती. बालकृष्ण हनुमंत, श्यामराव नीलकंठ, रघुनाथ बल्लाळ कोरडे ही भोसल्यांची सरदार मंडळी वाड्याच्या दरवाजाशी उभी होती. एक शाही मेना पहिल्या चौकात ठेवला होता. भुईपट बांधलेली भुई चौकाच्या एका कोपऱ्यात उभे होते. विश्वासरावाची मंडळी आत जिजाऊंची खणा नारळाने ओटी भरत होती. भरल्या ओटीने आणि भरल्या कपाळाने जिजाऊ सदरेवरती आल्या. लखोजींच्या आणि विश्वासरावांच्या पाया पडून त्या मेन्यात बसल्या. जिजाऊंबरोबर विश्वासरावांची मंडळी मेन्यात बसली. मेना उचलला गेला. जुन्नरच्या माळावरून मेना गडाकडे चालू लागला. मेन्याच्या मागे पुढे घोडेस्वार चालत होते. लखुजी विश्वासराव मेन्याच्या दोन्ही बाजूंनी जात होते. गडाच्या पायथ्याशी घोडी थांबली. लखुजीराव पायउतार झाले. विश्वासराव म्हणाले, घोडी चढतात की हो? हो, पण वाट पायऱ्यांची आहे. मेना सांभाळायला हवा, उगीच वर खाली होतो. मेना गड चढत होता. मेन्यावरती हात टेकून साठीचे लखुजीराव चालत होते. गडाचा पहिला दरवाजा ओलांडला. हत्ती दरवाजा ओलांडून गड चढत असता मागं वळून पाहिलं तर जुन्नर खोरे एक भले थोरले वळण घेऊन पसरलेलं दिसत होतं. पीर दरवाजापुढे चढण सुरू झाली. भुई अलगद मेना नेत होते. लखुजीराव आस्ते आस्ते म्हणत चालले होते. मेनेचा कुई कुई आवाज फक्त येत होता. शिवाबाईचा दरवाजा ओलांडून जाताच मेना शिवाईच्या देवळाकडे वळला. मंदिराजवळ मेना थांबला. मेना जमिनीला टेकताच मेन्याचा पडदा सरकावला गेला. जिजाऊ साहेबांनी विचारलं, गड आला का? जीव लखुजीराव म्हणाले, शिवाईचं दर्शन घे आणि मग गडावरती जाऊ.
जिजाऊ साहेबा मेन्याबाहेर आल्या. त्यांनी देवळाकडं पाहिलं. उभ्या कड्याच्या गर्भात वसलेलं ते देवी मंदिर निरखून जिजाऊ साहेबांनी पाय उचललं. पूजा साहित्य घेतलेल्या दाशी पुढे गेल्या. लखुजीराव विश्वासराव मागून जात होते. देवळात जातात विश्वासराव म्हणाले, राणीसाहेब, हे जागृत देवस्थान, इथं मागितलेलं वाया जात नाही. जिजाऊ साहेबांनी देवीचा प्रसाद घेतला. दंडवत घालून उठत असलेले लखुजी म्हणाले, मुली एक काम करशील का? विचार एकदम बदल बदलीत ते म्हणाले, सांगेन, नंतर सांगेन. गडावर पोचायला उन्हेवर चढले होते. आंबारखाना मागे पडला. गडमाथा येता समोरचा वाडा नजरेत आला. वाड्यासमोर मेना थांबला आणि जिजाऊ साहेबा गड निरखीत होत्या. लखोजी जाधव जिजाऊ साहेबांना घेऊन पुणे दिशेला गेले. तेथून दिसणाऱ्या डोंगराकडे बोट दाखवीत ते म्हणाले, जीव एकटी आहेस असं कधी वाटून घेऊ नकोस. समोर हा लेण्याद्री आहे, त्याच्यासारखा संरक्षक असता भीती कसली? जिजाऊ साहेबांनी हात जोडले श्री गणेशाला. महाली जिजाऊंना सोडून जाधवराव निघाले. जिजाऊंनी लखुजीरावांचे पाय शिवताच लखुजींना अश्रू आवरेनात. जिजाऊसाहेबांना जवळ घेऊन त्यांनी डोळे पुसले. पुरी खुळी का तू? अरे तुझ्या नवऱ्यानं जरी बोलावलं नाही तरी नातवाचं मुख पाहायला मी येईल हा. बरी आठवण झाली म्हणत लखुजीरावांनी कमरेचा कसा काढून जिजाऊंच्या हाती दिला. ते म्हणाले, हे एकशे एक होण आहेत. देवळात मी नंतर सांगेन असं म्हणालो होतो ना, तिथे मी नवीच बोललो. मुलगा झाला की देवीवरून ओवाळून टाक पुरी, माझा तुला आशीर्वाद आहे. देवी कृपेनं असं पोर तुझ्या पोटी येईल की जन्म जन्मांतरीचे पांग फेडेल. त्याच्याकडे पाहून तुझी मान सदैव ताठ राहील. दुखाचा लवलेशही तुझ्या मनाला शिवणार नाही. काळजी नको, येतो मी. वाड्याबाहेर येताच नारो त्रिंबळ, हनुमंत, गोमाजी नाईक, पानसंबळ यांनी मुजरे केले. लखुजीराव म्हणाले, अहो तुमच्यासारखी कर्तव्यनिष्ठ माणसं राणीसाहेबांच्या जवळ असता आम्हाला चिंता नाही. त्यांना सांभाळा. जी नाईक म्हणाले. लखुजीरावांची नजर नजर विश्वासरावांच्याकडे गेली.
विश्वासराव, अहो तुमचा उपकार फिटायचे नाही तो, पण राहवत नाही म्हणून नको. मामासाहेब काही सांगायचं नाही. माझ्यावरती विश्वास ठेवून निश्चिंत असा. तुमच्यावरती विश्वास ठेवायचा नाही, ठेवायचा कोणावर? अहो अडचण असली तर आमचं वैर मनात न आणता निरोप पाठवा, आम्ही गडावरती हजर होऊ. राम राम घ्या. परत मुजरे झडले. विश्वासराव चार पावले पोचवायला गेले. शिबंदीचे शिपाई गड न्याहाळीत फिरत होते. सूर्य मात्र मस्तकावरती आलता आणि प्रथमताच मात्र मासाहेब जिजाऊंचं, शिवाई देवींचं दर्शन झालं आणि मासाहेब जिजाऊ पहिल्यांदा मात्र शिवनेरी गडावरती आल्या. तीच मा माता शिवाई खऱ्या अर्थाने मासाहेब जिजाऊंना मात्र पावणार होती. मासाहेब जिजाऊंच्या नवसाला पावणार होते. मासाहेब जिजाऊंच्या जे मनी होतं ते मात्र खऱ्या अर्थाने शिवमार्तंड आणि तिन्ही देव म्हटले तरी चालणार नाही. विष्णू भगवंत ब्रह्मा तिन्ही म्हणून देवाने ज्या पद्धतीने दत्तप्रभूंच्या रूपाने अवतार घेतला त्याच पद्धतीने एक शिवभारत मात्र तिथून चालू होणार होतं, तोच शिवनेरी गड आणि तेच मासाहेब जिजाऊ आणि तेच शिवाई देवी. प्रणाम त्या शिवाई देवीला आणि प्रणाम त्या मासाहेब जिजाऊंना. जय भवानी, जय शिवराय.